नमस्कार मित्रांनो, तुमच्या घरातील बहिणींना आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याची संधी तुम्हाला देणारी योजना सुरू झाली आहे. या योजनेत महिलांना दर महिन्याला 7,000 रुपयेची आर्थिक मदत मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण पाहू या योजनेची संपूर्ण माहिती, पात्रता, अर्ज प्रक्रिया आणि त्याचा लाभ कसा घ्यायचा. आज आपण पाहणार आहोत की कशा प्रकारे आपल्याला सरकारी योजनेचा लाभ मिळेल, यासाठी अर्ज कसा करावा, याची पात्रता काय असेल, याची पूर्ण माहिती आपण पाहणार आहोत. केंद्र सरकार देशातील नागरिकांमध्ये अनेक योजना सुरू करत आहे, त्यातच महिलांना सशक्तीकरणासाठी आणखी एका नव्या योजनेची सुरुवात होत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते आज विमा सखी योजना लॉन्च करण्यात येणार आहे. या योजनेतून महिलांना आर्थिक सक्षम करण्याच्या दृष्टीने केंद्र सरकार पाऊल टाकत आहे. विमा सखी योजना ही भारतीय आयुर्विमा महामंडळाची ही नवी योजना आहे. पंतप्रधान हरियाणातील पानिपतमध्ये विमा सखी योजना लॉन्च करणार आहेत. पंतप्रधान कार्यालयातून रविवारी याबाबत एक प्रेस रिलीज जारी करण्यात आली. भारतीय आयुर्विमा महामंडळ म्हणजेच LICच्या योजनेतून 18 ते 70 वर्षे वयोगटातील 10वी उत्तीर्ण महिलांना सक्षम करण्यासाठी करण्यात येणार आहे. योजनेअंतर्गत लोकांमध्ये आर्थिक समज वाढवण्यासाठी आणि विम्याचे महत्त्व समजावून सांगण्यासाठी शिक्षित महिलांना पहिली 3 वर्षे प्रशिक्षण दिले जाईल. यासाठी त्यांना LICकडून विशेष प्रशिक्षण दिले जाणार आहे. प्रशिक्षणादरम्यान महिलांना काही पैसेही मिळतील. 3 वर्षांच्या प्रशिक्षणानंतर या मॅट्रिक झालेल्या महिला LICमध्ये विमा एजंट म्हणून काम करू शकतील. याशिवाय बॅचलर पास विमा सखींना LICमध्ये विकास अधिकारी बनण्याची संधी मिळेल. 3 वर्षांसाठी विशेष प्रशिक्षण आणि स्टायपेंड. या योजनेंतर्गत महिलांना आर्थिक साक्षरता आणि विमा जागरूकता वाढविण्यासाठी पहिली 3 वर्षे विशेष प्रशिक्षण आणि स्टायपेंड देण्यात येईल. प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर 10वी उत्तीर्ण महिला LIC agent म्हणजेच विमा एजंट बनू शकतील. तर बॅचलर पास विमा सखींना LIC मध्ये डेव्हलपमेंट ऑफिसर होण्याची संधी मिळेल. दरमहा 7,000 रुपये मिळणार. या योजनेच्या सुरुवातीला महिलांना दरमहा 7,000 रुपये दिले जाणार आहेत. त्यामुळे दुसऱ्या वर्षी ही रक्कम 6,000 रुपये आणि तिसऱ्या वर्षी 5,000 रुपये दरमहा दिले जातील. ज्या विमा सखींनी आपले टार्गेट पूर्ण केले त्यांना स्वतंत्र कमिशनही दिले जाईल. योजनेच्या पहिल्या टप्प्यात 35,000 महिलांना विमा एजंट म्हणून रोजगार दिला जाणार आहे.
त्यानंतर आणखी 50,000 महिलांना योजनेचा लाभ दिला जाणार आहे. या योजनेमुळे महिलांना आर्थिक पाठबळ मिळेल, शिक्षणासाठी आर्थिक मदत, उपजीविकेसाठी खर्च सोपा होईल, आरोग्य आणि दैनंदिन गरजा पूर्ण करण्यासाठी सहाय्य. मित्रांनो, ही योजना तुमच्या बहिणींना आर्थिक स्वावलंबन मिळवून देण्यासाठी एक उत्तम संधी आहे. जर हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.